सुजयदादा विखे हे आता एक जिल्ह्यातील एक बडे प्रस्थ आहेत. पण जर आपण पाहिलं तर मनपाच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर जे इच्छुक उमेदवार आहे त्यांनी प्रत्येकाने आपल्या पोस्टरवरती विखेंचा फोटो लावलेला आहे. पण जर आपण पाहिलं तर हे जनजागृती मित्रमंडळ हे शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांचे आहे. त्यांनी मात्र मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी खासदार विखे यांचे बॅनर्स आपल्या मंडळाचे इथे लावलेले आहे. नगर शहरात जर पाहिलं तर ह्यांच्याशिवाय इतर कोणत्याच मंडळांनी लावलेले नाही. आपण जर पाहिलं तर माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या फोटोबरोबरच त्यांनी हे फोटो लावलेले आहेत. हा त्यांचा गणेशोत्सवाचा मंडप आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्वत्र एकनाथभाई शिंदे, स्वतः अनिल शिंदे आणि सुजयदादा विखे यांचे आपणास फोटो पाहायला मिळतात. दोन्ही साईडला हे फोटो लावण्यात आलेली आहेत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला.
विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.